आपल्या भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक बैठक आहे यानंतर महायुतीची बैठक होणार आहे पण आज आपण जे इथे संमेलन जमलेलो आहोत ते येणाऱ्या सात मेला जी लोकसभेची निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण आपल्यावर असले आपल्याकडे असलेली सगळे जी जबाबदारीची पद आहे जे काम आपण गेले अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपण जे करतात त्याचा उल्लेख केला त्याचा रिझल्ट देण्याचा वेळ आता या निमित्ताने आलेला काही वर्षापासून जे दर महिन्याला केंद्रीय भारतीय जनता पक्षाच कार्यालय असेल किंवा आपल्या प्रदेश कार्यालय असेल हे असंख्य कार्यक्रम आपल्याकडे द्यायचे सगळी माहिती मागायची आणि विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने आपल्याला आढावा घेण्याला सांगितला सांगितलं जायचं जेव्हा आपल्याला वाटायचं असंख्य एवढी कार्यक्रम आम्ही कशी करायची आणि तरीही मी आपल्याला ह्या निमित्ताने आपल्या वरिष्ठांसमोर मी भारतीय जनता पक्षाच्या आपण सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करेन की ज्या ज्या जबाबदाऱ्या केंद्रीय भारतीय जनता पक्ष असो ते प्रदेश भारतीय जनता पक्ष असो जे जे कार्यक्रम आपल्या सगळ्यांना दिले ते कार्यक्रम शंभर टक्के पार पडण्यासाठी आपण सगळ्या जणांनी मेहनत घेतली यासाठी मनापासून आपल्या या निमित्ताने अभिनंदन करे सगळे जे जे कार्यक्रम सन्मान्य पुढे साहेब आपल्याशी बोलायचे व ची द्वारे असे समोर आल्यावर तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्याला एक विषय आपल्याला नेहमी उल्लेख केला होता ते आपल्याला आपल्याला प्रत्येक भूतवर एक्कावन टक्के मतदान हे महायुती आणि भारतीय जनता पक्षाला आपल्याला मिळून देत आहे बांधवांनो ही निवडणूक आणि आता हा जो टप्पा आहे हा त्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे इकडे भूत अध्यक्ष आलेले आहेत सुपर वॉरियर आहेत त्या त्या भागाचे प्रमुख पदाधिकारी आहेत तुम्ही असलेला आपल्या भूतचा सगळा अभ्यास आपल्या प्रत्येक भूतवर केलेला जनसंपर्क त्या सगळ्या दृष्टिकोनातून ही बैठक महत्वाची आणि प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता त्याचा भूतकाळ तुम्हाला पण प्रत्येकाला जो वापरायचा आहे जे सुपर वॉरियर्स आपण त्या निमित्ताने नेमले होते त्या सुपर वॉरियर्सने तुमच्याकडे गेलेल्या जबाबदाऱ्याच्या अनुसार तुम्हाला आता पावलं टाकण्याची वेळ आली म्हणजे जेव्हा आपण आपल्या वरिष्ठ नेत्यांनी ते सांगतो की आम्ही ही लोकसभा आणि जे का आपले वक्ते आपले गटासाहेब असो बाजेकर जे असो ते सांगितलं गटासाहेबांनी सांगितलं आपल्याला एवढे लाच मतदान आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मिळू काय आता ते ऐकल्यानंतर जसं आपण सर्वात काय वाजवलाय बाजू ताळी वाजवणं हे सोप काम आहे पण आपल्याला जो आखरा पोचवायचा असेल तर आपल्याला जो ठरवून दिलेला जो उद्दिष्ट होता त्या त्या मतदान कमीतला कमी आहे कमी तो उद्दिष्ट पार कसा पाडायचा ह्यासाठी तुमची लढलेची तयार असे काही तयारी आता आपल्याकडे जवळपास पस्तीस दिवस राहिले इकडचा का शिटिंग आहे खासदार त्यांनी तयारी काही महिन्या अगोदरपासून तो सगळीकडे फिरायला सुरू झालेला आहे म्हणून आपण माणूसचे कार्यकर्ते म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आता आपल्याला दिलेली उद्दिष्ट पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे म्हणून तुम्हाला प्रत्येकाला या निमित्ताने विनंती करेल मी काय जास्त वेळ बोलणार नाही कारण आपले प्रमुख बोलतील पण त्या वाप्त्याच्या जे काय आपला महायुतीचा आहे तेव्हा राजकीय बोलू पण आता आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की हातात असलेली माहिती हातात असलेला मतदानाचा आकडा तो मतदानाचा आकडा कसा टप्प्यापर्यंत पोहोचायचं त्यासाठी तुम्ही प्रत्येक जण आपल्या रणनीती तयार करा तुम्हाला माहिती आहे कोणाकडे जायला पाहिजे कोणाला नमस्कार करायला पाहिजे कोणाकडे चमत्कार करायला पाहिजे सगळी आपली तुमच्या लोकांकडे आहे तुम्हाला माहिती आहे कुठल्या पद्धतीने तो आकडा मिळवायचा तुम्ही असंख्य लोकांनी ते निवडणुका लढवलेल्या आहे तुम्ही तुमच्या निवडणुकीसाठी तुम्ही जेव्हा उमेदवार असता तेव्हा ती रणनीती तयार करता सी जी यादी तयार करता त्याप्रमाणे ही रणनीती आता अपेक्षित आहे आता सगळ्या गोष्टीच्या जाहीर वाईट बोलू शकत नाही कशा बाहेरचे मतदार येतात तसे काही बाकीचे विषय हे तुम्हाला सगळ्या पद्धतीने माहिती फक्त ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आपण आपल्या वरिष्ठ नेते मंडळींना विश्वास देऊ ते दे, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ज्या मतदानाचा आकडा आपल्या नजरेसमोर आहे तो मतदानाचा आकडा आम्ही तुम्हाला मिळून देणारच हा विश्वास या निमित्ताने आपण मिळून काय विषय आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आपला असला पाहिजे आपल्याला या निवडणुकीमध्ये कुठेही गायबोळ टाकता कामा नये या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे कधी कधी अपघात आपण चालवत असताना होत नाही पण समोरची गाडीची चूक असली तरी अपघात काम करत असताना याची काळजी घेतली पाहिजे कोविड समोरून त्याला मला माहिती आहे की आपल्या देशातील सगळ्याच्या आपली तयारी झालेली आहे आपला अभ्यास झालेला आहे आपण जेव्हा मैदानात उठू तेव्हा हे आपल्या समोर पण उभं राहू शकत नाही अशी परिस्थिती आपल्या विरोधकांची झालेली आहे फक्त ते लोक फार बारकानी लक्ष कशावर ठेवत आहेत की आपल्या गावागावामध्ये भूतनिहाय आहे वाद आहे कोणाकोणामध्ये टंटे आहेत आणि मग त्या लोकांमध्ये वाद वाढवायचे कसे गरीब वाढवायचे कसे यावर त्यांच्या सगळ्यांची रणनीती ठरलेली आहे म्हणून आपल्याला या निमित्ताने विनंती करेन आपल्याला बाकी काहीच करायची गरज नाही आपल्याकडे हातात असलेलं भूतचं मतदान हे सांगून कसे ठेवता येईल हे वाढवता का एवढंच तुम्ही लक्ष ठेवा बाजूला भूत मध्ये काय चाललंय बाजूला गावामध्ये काय चाललं आपला विषय नाही सुपर वॉरियर म्हणून आपल्याकडे दिलेले जे काय भूत आहे जे काय मतदान केंद्र आहे तेवढ्या मतदान केंद्रापर्यंत लक्ष घातल तरी मी तुम्हाला बोलतो आपल्याला जो अपेक्षित निकाल आहे तो निश्चित म्हणून या निमित्ताने आपल्याला विनंती करेल की ह्या सगळ्या गोष्टीचा जो आढावा आपल्या समोर घेतला जाईल आपल्या हातात असलेला जो मतदान आहे या पूर्ण पस्तीस दिवसामध्ये वारंवार जेव्हा आपण मतदारांकडे जाल तेव्हा मतदारांपर्यंत आपल्या असलेली माहिती आपल्या असलेला जनसंपर्क त्यांच्याकडे त्यांच्याकडे आपल्याला जे काय आपल्या मध्ये संपर्क असेल तो वाढवता कसा येईल ह्यावर आपण लोकांनी लक्ष घालावं एवढीच विनंती मी आपल्याला या निमित्ताने करेन आपण सर्वजण या पस्तीस दिवसामध्ये आपल्या महायुतीचा उमेदवार आपल्या महायुतीचा पक्ष म्हणून महायुतीची ताकद म्हणून आपल्याला ह्या मतदारसंघावर जेव्हा चार जून निकाल लागेल आणि मोदी साहेब अभिमान पुढे यादी बघते तेव्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये व्यक्त करतो इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा, शेर करा। आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका